नमस्कार मित्रांनो, मी Ganesh Supugade, Ganesh Supugade lifestyle या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा नव्याने सहर्ष स्वागत आहे. आज मी तुम्हाला फिश टँक कसा साफ करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. हा बघा माझा फिश टँक आहे, माझ्या घरचाच फिश टँक आहे. हा बघा किती खराब झालेला आहे, पाणी भरपूर खराब झालेलं आहे. मासे बघा त्यातले. हे बघा, घरगुती पद्धतीने कसा फिश टँक साफ करायचा ते मी तुम्हाला सांगतो. हा माझ्या घरचा फिश टँक आहे. हे बघा, 1-2 महिने झालं मी साफ नव्हता केला, आज वेळ भेटला म्हटलं साफ करून घेऊया. हे बघा, असं स्वच्छ पाणी आणायला लागतं ॲक्वाचं. हे बघा, हे सर्व साहित्य लागतं फिश टँक साफ करण्यासाठी. हे पाणी घाण पाणी बाहेर काढण्यासाठी हे साहित्य लागतं. हे आहे मासं बाहेर काढण्यासाठी, जाळ्यात मासं पकडायचं बाहेर काढायचं. हे माशाचं खाय आहे बघा, माशाचं खाद्यपदार्थ. आणि हे माशांचं औषध आहे बघा, फिंगल्स स्पॉट हे जर उठलं असेल माशांना तर ते टाकायचं असतं. हे पाणी स्वच्छ करण्यासाठी औषध आहे बघा, थोडं थोडं टाकायला लागतं, खूप महत्त्वाचं आहे. व्हाईट स्पॉट वगैरे असं काही उठलं असेल माशांना तर ते टाकायला लागतं. आणि हे बघा, हे सर्वात इम्पॉर्टंट आहे बघा. मासं जर आजारी पडत असेल, हेल्दी मासं राहण्यासाठी उपयोगी आहे बघा. 5 milli for 25 litre aquarium water, म्हणजे तुम्ही 5 मिली टाकायचं आहे 25 लिटरला. मग किती पाणी टाकणार तुम्ही ते तुमच्या हिशोबावर घ्यायचं. आता मी 20 40 60 60 लिटर मी पाणी टाकणार आहे, त्या हिशोबाने मी टाकून घेणार आहे. हे बघा, पाणी पण घेतलं आहे मी, जवळपास सर्व साहित्य जवळ घ्यायचं आपल्या. हे बघा, एक कॅन 20 आहे, 20 40 60, 60 लिटर पाणी घेतले मी. तसा माझा ॲक्वेरियम मोठा आहे, पण तरी पण मी अर्धाच भरून घेतो. हे सर्व साहित्य मी आधी काढून घेतलं. फिश टँक पण व्यवस्थित फिश टँकच्या साईडला जे साहित्य वगैरे असतं ते पण काढून घेतलं. एक मोकळा टब घेतला, यात मासे काढायचे. हा दुसरा टब घेतला पाणी काढण्यासाठी, मग घेतला. हे सर्व साहित्य आपल्या जवळपास ठेवायचं, म्हणजे कसं लगच्या लगेच आपल्याला ते सापडत आहेत. हे सर्व साहित्य लागतं भावानं बघा. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, कमी कमी 10 11 गोष्टी लागतात. ओके, हे बघा. आणि शक्यतो करून फिश टँक टेबलवरच ठेवा, खाली ठेवू नका. फिश टँक टेबलवरच शोभून दिसतो मित्रांनो. ओके, चला कंटिन्यू करा. हे बघा, फिश टँकचं टोपण बाहेर काढलं मी, वरचं जे वरचं झाकण असतं ना ते बाहेर काढलं. बघा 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 किती माशांनी घाण केलेली आहे. दोनच मासे आहेत माझ्याकडे सध्या तर. हे बघा, जाळ्या वगैरे झालेल्या, मला वेळच नसल्यामुळे भरपूर. हे बघा, खूप घाण झाला आहे माझा ॲक्वेरियम. हे बघा, झाकण घेतलं काढून, लाईट पण आतमध्ये लावले. तुम्हाला जर लाईट लावायची असेल तर या पद्धतीने लावा. होल्डर आणा, स्वस्तात आणि मस्त होल्डर आणा, होल्डरवर अडकवा, वायर पाठीमागं काढून घ्या, पिन लावा. बघा या पद्धतीने पिन लावली की लाईट लागते. ट्यूब वगैरे बहुत लय महाग जाते. हे बघा अशा पद्धतीनं आता आपण ॲक्वेरियममधलं घाण जे पाणी झालेलं आहे ते बाहेर काढून घेऊया. हे बघा असं पाईप आत टाकायचे पहिल्यांदा, परत खाली हिरवं दिसते का निळ्या कलरचं आहे बघा, त्याला प्रेस करत राहायचं बघा. 1 2 3 4 5 असे 5-6 वेळा केलं का नाही एअर त्यातली निघून जाते. एअर जर निघून गेली तर पाणी ऑटोमॅटिक खाली येतंय बघा. आता येईल बघा पाणी थोड्या वेळात, हे बघा आलं बघा. सोपी पद्धत आहे, जग घ्यायचा नाही काय नाही काय नाही. हे मला वाटतं काहीतरी 201 रुपयाला भेटतं. याने पाणी पण निघतं चांगलं आणि घाण जी खाली तळाला साठलेली ना कचरा बिचरा तो पण ऑटोमॅटिक खाली निघून जातोय बघा. कचरा बघा किती, हे बघा माशांनी जी घाण केलेली असते ती खाली तळाला जाऊन बसलेली असते, ती पण खाली निघून येते ऑटोमॅटिक. हे बघा आता आपण काय करायचं, पहिल्यांदा थोडं ह्यातलं पाणी काढून घ्यायचं. म्हणजे कसं पहिल्यांदा जे मासे आपले आहेत, किती पण मासे असो तुमचं, ते पहिल्यांदा थोडं पाणी काढून घ्यायचं आणि मग त्यात मासे काढून घ्यायचे अशा पद्धतीने. हे बघा आता या जाळीच्या साहाय्याने आपण मासं पकडूया. पहिल्यांदा सावकाश हळूहळू एक मासा पकडूया, जेणेकरून पाणी हलणार नाही किंवा मासा इकडे तिकडे पळणार नाही. हे बघा अशा पद्धतीने तुम्ही हळूच पाण्यात जाळी घाला, जिथे मासा आहे तिथे जावा. अशा पद्धतीने हळूच वर उचला मासा. हे बघा अशा पद्धतीने मासा पकडा आणि परत जे पाणी आपण खाली साठले हळूच त्यात सोडून द्या. ओके, या पद्धतीने आपण दुसरा पण मासा बाहेर काढूया. हे बघा अशा पद्धतीने आपण दुसराही मासा बाहेर काढूया. हे बघा तो पण मासा त्यात टाकून घेऊया. ओके, हे बघा दोन मासे काढले. आता हे बघा थोडं पाणी काढून घ्यायचं, दोन मासे बाहेर साईडला काढायचं. हे बघा किती घाण साठले बघा मासं काढल्यानंतर. आता हे पाणी सर्व तुम्ही बाहेर काढून घ्या एका बादलीत कुठल्या तरी. हे बघा अशी दुसरी बादली घ्यायची, मी मगाशी सांगितलं त्या पंप त्याप्रमाणे लावून घ्यायचं, खाली पंप करायचा, राहिलेले उरलेलं पाणी सर्व काढून घ्यायचं.
पूर्णपणे पुसून वगैरे क्लीन करून घ्यायचं चांगला. तुमच्याकडे जर घासाय वगैरे काय असेल तर चांगलं घासून घ्यायचं, पण शक्यतो करून साबण, निरमा, केमिकल ज्या गोष्टी आहेत त्याचा यूज करू नका, कारण त्या गोष्टी माशांना हानिकारक पोचवतात. हे बघा, अशा पद्धतीने मी स्वच्छ करून घेतला. ओल्या फडका असेल तुमच्याकडे पुसून घ्या चांगलं. केमिकल वापरू नका जास्त करून, शॅम्पू, साबण, चोथा असेल त्यानं फक्त घासा, पाणी वता, पुसून घ्या व्यवस्थित, सगळी घाण काढून घ्या. एवढं केलं तरी भरपूर आहे. हे बघा, क्लीन करून घेतला. हे बघा, मासे पण साईडला काढलेले आहेत मी. हे बघा, थोडा वेळ जरा वाळून दिला, त्यातलं पाणी सुकून गेलं, फॅन लावला. आता आपण हे पाणी त्यात ओतून घेऊया. पहिल्यांदा पाणी ओतून घेऊया, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं. नवीन पाणी ओतून घ्यायचं, सावकाश हळूहळू ओतून घेऊया. हे बघा, कसं क्लीन झालं ना, एक नंबर. हे बघा, हळूहळू ओतून घ्यायचं जेणेकरून काच डॅमेज होऊ नये. या पद्धतीने तुम्ही ओतू शकता. मगने ओतलं तरी चालते बघा, टबमध्ये ओतून घ्या आणि हळूहळू या पद्धतीने मगने ओतून घ्या. किंवा तुमच्याकडे जर पाईप असेल तर पाईप लावू शकता नळाला, मोटर वगैरे असेल तर तसंही करू शकता तुम्ही. तुम्हाला जसं सोपं पडेल तसं करा, पण सावकाश करा जेणेकरून काच वगैरे फुटणार नाही. या पद्धतीने बघा, मी ॲक्वेरियममध्ये पाणी पूर्णपणे मला जेवढं पाहिजे तेवढं मी भरून घेतलं. आता आपण महत्त्वाची गोष्ट, हे औषध टाकून घेऊया. हे लई इम्पॉर्टंट आहे, कारण तुमच्या पाण्यात कचरा असेल, काय असेल, जंतू असतील ते सर्व मरून जातात. हे बघा, पहिल्यांदा आपण ब्ल्यू औषध थोडं टाकून घ्यायचं, याने व्हाईट स्पॉट जातो. परत पांढरं औषध टाकून घेऊया. हे बघा, पांढरं औषध पण टाकून घ्यायचं, संपूर्ण फिरवून घ्यायचं, चारी कोपऱ्यात टाकून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीत. आता 3 नंबरचं औषध सर्वात महत्त्वाचं आहे. हे तुम्ही वापरून बघा. मी ज्या दिवशी फिश टँक घेतला त्या दिवशीपासून वापरतो. माझे फिश खूप हेल्दी असतात, त्यामुळे त्यांना कोणती इजा होत नाही, काय नाही. फिशला कधी इजा होती, जेव्हा तुम्ही पाणी चेंज करता ना तेव्हाच इजा होती. हे तुम्ही एकदा यूज करून बघा, एक नंबर आहे. याने फिशला कोणतीही इजा होत नाही. हे बघा, आता बघा पाणी थोडा वेळ मिश्रण होऊन द्यायचं, त्यानंतर आपण त्यात फिश सोडून द्यायचं. हे बघा, आणि थोडंसं जरा हे खाद्य, ह्या तुमच्याकडे जेवढे मासे असतील त्याप्रमाणे तुम्ही खाद्य टाकू शकता. माझ्याकडे 2च आहेत म्हणून मी एवढं खाद्य टाकणार होतो. बघा, थोडंसं खाद्य टाकायचं. हे बघा, एक टाइमच टाकायचं, दिवसातून एकदा टाका. हे बघा, आणि अशा तऱ्हेने माझा फिश टँक कंप्लीट झाला. हे बघा, पूर्णपणे स्वच्छ झाला बघा. मासे आता कसे खेळतात बघा, एक नंबर वाटते त्यांना पण, दिसायला पण स्वच्छ दिसते. हे बघा, जास्त करून तुम्ही महिन्यातून एकदा तरी क्लीन करत जावा. हे बघा कसं आहे, एक नंबर दिसते, घराला पण शोभून दिसतं फिश टँक. आणि फिश टँक असल्यामुळे घरात निगेटिव्ह शक्ती ही जास्त करून येत नाही. हे बघा, हे बघा, झालं बघा, पूर्णपणे माझा फिश टँक क्लीन झालेला आहे. ओके, तुम्ही पण एकदा असं ट्राय करून बघा, एक नंबर सोपे आणि साध्या पद्धतीने मी पण घरी घरगुती करतो, जास्त काय खर्च नाही आला. ओके मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक कमेंट भरभरून करा. भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.